नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, itihasgs 1 ची राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मधली प्रश्न कसे लिहिले गेले पाहिजेत याचा उत्तम नमुना आज मी तुम्हाला इथे या ठिकाणी सादर करणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा एखादा शिक्षक तळमळीनं सांगतो की अशा प्रकारची उत्तरं लिहिली गेली पाहिजेत, तर त्या शिक्षकाला गांभीर्यपूर्वक घेऊन जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांचा नक्कीच या ठिकाणी रिझल्ट येत असतो. itihasgs 1च्या आपल्या ऑनलाईन बॅच मधला एक विद्यार्थी आहे भूषण लोणारे. त्याचं वय वर्ष केवळ 22 वर्ष आहे आणि तो महाराष्ट्रातल्या चंद्रपूर या जिल्ह्यातनं या ठिकाणी आलेला आहे. तर त्या विद्यार्थ्याने या ठिकाणी itihasgs 1 ची बॅच माझ्याकडनं या ठिकाणी घेतली आणि ती बॅच मध्ये मी जे या ठिकाणी इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन यावरचा प्रश्न कशा पद्धतीने लिहिला गेला पाहिजे हे या ठिकाणी युट्यूबमध्ये पण सांगितलं आणि आपल्या बॅच मध्ये पण या ठिकाणी सांगितलं. तर त्या जे काही सूचना मी दिल्या तर त्या सर्व सूचना तंतोतंत पाळून त्या विद्यार्थ्यांनी आज माझ्याकडे या ठिकाणी प्रश्न लिहून दिलेला आहे. तर तो प्रश्न जो आहे तो प्रश्न मी तुम्हा सर्वांना दाखवणार आहे. लक्षात घ्या, जर शिक्षकाला गांभीर्यपूर्वक या ठिकाणी घेतलं आणि त्यानं दिलेल्या ज्या इन्स्ट्रक्शन जर आपण व्यवस्थित पाळल्या तर नक्कीच रिझल्ट या ठिकाणी विद्यार्थ्याचा येतो. हे खास करून सांगण्यासाठी मी तुम्हाला त्या विद्यार्थ्यानं लिहिलेला जो प्रश्न आहे तो तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. लक्षात घ्या, बरेचसे असे विद्यार्थी आहेत की ज्यांच्या या ठिकाणी जे 3-3 4-4 मेन्स त्यांनी यापूर्वी या ठिकाणी दिलेले आहेत. तर त्या लोकांमध्ये या ठिकाणी इतिहासाबाबत या ठिकाणी एक प्रकारचा ज्याला आपण म्हणू शकतो अति आत्मविश्वास या ठिकाणी आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे की जरी आपण 4-4 मेन्स दिल्या असल्या तरी लक्षात घ्या पॅटर्न चेंज झालेला आहे आणि या पॅटर्न मध्ये तुम्हाला असे 20, 22, 25 वर्षाचे विद्यार्थी या ठिकाणी रिझल्ट देताना दिसणार आहे. भूषण लोणारे हा त्या प्रकारचा विद्यार्थी आहे ज्याचा या ठिकाणी रिझल्ट जरूर या ठिकाणी येऊ शकतो. बघा आता बघा, हा प्रश्न मी युट्यूबला या ठिकाणी दिलेला आहे. युट्यूबवर तुम्ही सर्च करा आपल्या, त्याच्यामध्ये हा प्रश्न आहे की हडप्पाकालीन वास्तुकलेची ठळक वैशिष्ट्यांची चर्चा करा. या पद्धतीचा हा प्रश्न आपण या ठिकाणी दिलेला होता आणि याची प्रस्तावना कशी करायची, त्याचबरोबर यामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश या ठिकाणी करायचा हे सगळं आणि त्याचबरोबर याचा सारांश कसा लिहायचा, शेवट कसा लिहायचा, या सगळ्या गोष्टींवर मी या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन केलं होतं. तर त्यामधला विद्यार्थी आपला भूषण लोणारे, त्यानं या ठिकाणी तो प्रश्न लिहून पाठवलाय, तो मी तुम्हाला खास करून इथे या ठिकाणी दाखवत आहे. आता बघा, प्रश्न हा तुम्हाला UPSC ने विचारला जो 250 शब्दांमध्ये या ठिकाणी लिहायचा आहे. साहजिकच आपण आपल्या बॅचमध्ये जो कंटेंट आहे तो सगळाच कंटेंट या ठिकाणी देतो, तो व्यवस्थित त्या ठिकाणी PDF नोट्सच्या स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो, तो टॉपिक शिकवला देखील या ठिकाणी व्यवस्थित जातो. ते सगळं पाहून, ते सगळं अनुकरण करून, त्या सगळ्या कंटेंटवर अभ्यास करून आणि मी सांगितलेले प्रश्न कसे लिहायचे आहे त्याचं या ठिकाणी इन्स्ट्रक्शन या ठिकाणी फॉलो करून हा प्रश्न भूषण लोणारेने लिहिलेला आहे. आता पाहूया याच्यामध्ये काय दिलेलं आहे, त्यांनी काय लिहिलेलं आहे ते मी सांगतो तुम्हाला. बघा, हडप्पाकालीन वास्तुकलेच्या ठळक वैशिष्ट्यांची चर्चा करा असा प्रश्न आहे. हा प्रश्न UPSC 2025च्या पेपरमध्ये या ठिकाणी विचारला. 250 शब्दांमध्ये लिहायला सांगितलं, म्हणजेच 15 मार्क जो आहे हा 15 मार्कांसाठी हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला होता GS1 मध्ये. ठीक आहे, तर पाहूया याच्यामध्ये काय लिहिलं बघा त्यांनी. बघा इथं सांगितलं, इसवी सन पूर्व 2500 मध्ये एक संस्कृती सिंधू नदीच्या खोऱ्यात उदयाला आली. याच संस्कृतीतील हडप्पा या शहराचा शोध सर्वप्रथम लागल्यामुळं या संस्कृतीला हडप्पा संस्कृती म्हटलं जातं. किती छान इम्प्रेशन पडलं बघा, किती छान इम्प्रेशन पडलं. त्यानं सांगितलं हडप्पा संस्कृती कशावरनं या संस्कृतीला हडप्पा संस्कृती म्हणून ओळखलं जातं, हे त्यानं इथे या ठिकाणी इंट्रोडक्शन या ठिकाणी करून दिलं. ही संस्कृती बघा 2500 पासून, इसवी सन पूर्व 2500 पासून ते 1800 BC पर्यंत या काळात 15 लाख किलोमीटरच्या प्रदेशात विकसित झाली. आलं लक्षात? तर त्याचा कालखंड सांगितला आणि त्याचा विस्तार पण सांगितला आहे 15 लाख किलोमीटर, हे लक्षात घ्या. ठीक आहे ना. ही संस्कृती सुव्यवस्थित नगर रचना, व्यापार केंद्रीय अर्थव्यवस्था या वैशिष्ट्यांसह ओळखली जाते. ही झाली प्रस्तावना. खूप मोठी लिहिली का, 4-5 ओळींमध्ये ही प्रस्तावना त्याची या ठिकाणी संपली. म्हणजे मी तुम्हाला या आपल्या लेक्चर्समध्ये प्रस्तावना कशी पाहिजे तर मी सांगितलं, 250 शब्दांसाठी जेव्हा प्रस्तावना असती तेव्हा ती प्रस्तावना 30 शब्दांमध्ये या ठिकाणी उरकायची आहे. तर 250 शब्दांमध्ये जेव्हा तुम्ही या ठिकाणी उत्तर या ठिकाणी लिहिता तेव्हा तुमची प्रस्तावना 30 शब्दांमध्ये संपली पाहिजे. आता बघायला सांगा, हे शब्द कोणाला इंटरेस्ट असेल तर वाचून घ्या, 30 शब्द भारतात करा बघा. तर ही तुमची प्रस्तावना संपली. आता आपण मुख्य मुद्द्याकडे या ठिकाणी येऊया. त्यानं काय काय लिहिलेलं आहे ते फक्त मला तुम्हाला दाखवायचंय, जेणेकरून तुम्ही जर का राज्यसेवेची तयारी करत असाल, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची तयारी करत असाल तर हे अशा पद्धतीचे उत्तरं लिहायला सुरुवात करा. नाहीतर लक्षात घ्या, इतिहास काय आपल्याला समजतो, आपण अंडरस्टँडिंग आहे आपल्याला, परंतु जेव्हा तुम्ही लिहायला जाता तेव्हा फजिती होती, लक्षात घ्या. त्यामुळं याची लिखाणाचा सराव खूप जास्त गरजेचा आहे, लक्षात घ्या. पुढे बघा काय म्हटलं, वास्तुकलेच्या दृष्टिकोनातून अतिशय प्रगत अशी हडप्पा संस्कृती होती. येथील नगर रचना भारतातील प्रथम शहरीकरणाची साक्ष देते. किती इम्पॉर्टंट मुद्दा टाकलाय बघा, प्रथम शहरीकरणाची साक्ष या ठिकाणी देते. म्हणजे हे महत्वाचे मुद्दे जे तुमच्या पेपरमध्ये आले पाहिजे ते त्यानं इथे या ठिकाणी दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. पुढे म्हणले येथील अनेक शहरे ही 2 पेक्षा जास्त विभागात विभागले होते. या नगर प्रणालीत नगराच्या पश्चिम भागात शासक वर्ग, नगराच्या पश्चिम भागामध्ये शासक वर्ग इथे या ठिकाणी राहतोय. तर हा आकारानं लहान व उंच भागावर होता, याला दुर्ग म्हणून या ठिकाणी संबोधलं गेलेलं आहे. काय म्हटलेलं आहे, तर याला दुर्ग म्हणून या ठिकाणी संबोधलेलं आहे. तर हे पण त्यानं इथे या ठिकाणी सांगितलंय. ठीक आहे ना. पुढे आपण पाहूया, पूर्व भागामध्ये समतल प्रदेशावर आकाराने या ठिकाणी मोठा व सामान्यांसाठी नगर अशी रचना, आकारानं मोठा व सामान्यांसाठी नगर अशी रचना इथे या ठिकाणी केलेली होती असं इथं म्हटलेलं आहे. ठीक आहे ना. म्हणजे त्यांनी सांगितलं बघा की काय काय नेमकं याच्यामध्ये या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे, हे सगळ्या बाबींवर तो इथे या ठिकाणी चर्चा करतोय बघा. त्याचबरोबर आपल्याला पाहायला भेटतं बघा पुढे काय म्हटलेलं आहे, या नगरांमधील घरांची रचना, या नगरांमधील हेच घेऊ पेन, या नगरांमधील घराची रचना विशिष्ट पद्धतीने बनलेली होती. सहसा घरे एक अथवा दोन मजले असत. प्रत्येक घराला अंगण होतं व अंगणाच्या चहूबाजूला अंगण होतं, अंगणाच्या चहूबाजूला या ठिकाणी खोल्या होत्या. रस्त्याच्या विरुद्ध बाजूस घरांना खिडक्या होत्या, कारण रस्त्यातील धूळ ही घरात उडू नये यासाठी. ठीक आहे ना. हे बघा किती मुद्देसूद या ठिकाणी नगर रचना जी आहे दुर्ग आणि नगर या भागात विभागलेली होती आणि ते सगळं त्याने डिटेलमध्ये इथे या ठिकाणी दिले. ठीक आहे ना. आता पुढे बघा रस्ते निर्माणाच्या संदर्भात तो इथे या ठिकाणी काय बोलतोय बघा, काय लिहितोय ते बघा. येथील रस्ते विशिष्ट प्रकारचे होती. रस्त्याच्या दोन्ही कडेला झाडे लावण्यात आलेली होती. रस्ते एकमेकांना काटकोनात छेदत होते. क्लिअर आहे? रस्ते कसे आहेत? तर रस्ते हे एकमेकांना काटकोनामध्ये छेदत आहेत. लक्षात घ्या, हेच तर या ठिकाणी अपेक्षित आहे तुमच्याकडनं की तुम्हाला त्या घटकेची डिटेलपणे जाणीव आहे का, ते रस्ते कसे होते, काटकोनात छेदत होते हे माहिती आहे का, हेच तर इथं पेपर चेकरला या ठिकाणी पाहायचं असतं. त्याच नंतर बघा इथं रस्त्यांवर दिवाबत्तीची सोय करण्यात आलेली होती. रस्त्यांच्या विशिष्ट अंतरावर मेन होल भूमिगत नाले बघा, त्याने इंटू ब्रॅकेट काय केलंय, मेन होलला काय म्हटलंय इथे या ठिकाणी भूमिगत नाले म्हटलेले आहे, तर ते पण त्यांनी इंटू ब्रॅकेट लिहिलेलं आहे. भूमिगत नाले असत घरातील व रस्त्यावरील, बघा किती सुंदर पद्धतीने लिहिले, घरातील व रस्त्यावरील पाणी, घरातील व रस्त्यावरील पाणी, पाणी घरातून निघणाऱ्या व रस्त्याच्या कडेला असणाऱ्या नाल्यांच्या माध्यमातून ते या मेन होलमध्ये सोडले जात व या मेन होल मार्फत हे पाणी समुद्र किंवा मोठ्या नद्यांना सोडलं जात. पुढे म्हटलं बघा, अशा विशिष्ट प्रकारची विशिष्ट विशिष्ट सांडपाण्याची व्यवस्था हडप्पा संस्कृतीत करण्यात आलेली होती. म्हणजे नाले स्वच्छता जो आहे, तर या नाले स्वच्छता या प्रकारचा जो घटक आहे तो त्याने इथं एकदम छान पद्धतीने एक्सप्लेन इथे या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे ना. पुढे बघा इथे काय म्हणतो बघा, येथील आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मोहनजोदडो येथील असणारे स्नानगृह. म्हणजे बघा त्यानं नगर रचना लिहिली, घरं लिहिली, रस्ते लिहिले आणि स्नानगृहावर तो आता आलाय बघा. स्नानगृह आता बघा इथं म्हणजे स्नानगृह हे विशाल स्नानगृह लांबीला, त्याची लांबी पण किती होते ते सांगितलं बघा. लांबी 12 मीटर लांब आहे, त्याचबरोबर या ठिकाणी 7 मीटर रुंद आहे आणि 3 मीटर खोल आहे आणि त्या फुटामध्ये पण सांगितलं. ठीक आहे, याची काही आवश्यकता नाही, तुम्ही फूट लिहा किंवा या ठिकाणी मीटरमध्ये या ठिकाणी लिहा, दोन्हीपैकी एक लिहा. म्हणजे हे लिहायची काही गरज नाही. त्याला आपण बघा इथं म्हणतो, बघा काही चुका तर होणारच आहे, सगळं काय पहिल्याच प्रयत्नामध्ये सगळे लोक एकदम तज्ञ पद्धतीने लिहिणारे असं नाहीये. तर ठीक आहे, यांनी इथं लिहिलं की ते फुटामध्ये किती होते, तर मला हेच सांगायचंय तुम्हाला, दोन्हीपैकी एक लिहा, एक तर फूट लिहा नाही तर मीटर लिहा, त्याची एक्सपर्ट करायची गरज नाही. ठीक आहे ना, तर याची काय आवश्यकता नाही. हा एक्स्ट्रा मुद्दा या ठिकाणी आहे. फक्त 12 मीटर 7 लांब आणि 3 फूट खोल आहे एवढं लिहिलं तरी पुष्कळ या ठिकाणी आहे, हे लिहायची आवश्यकता नाही. हे किंवा हे या ठिकाणी लिहा. बघा पुढे लिहिलं, स्नानगृहात उतरण्यासाठी दोन्ही बाजूला पायऱ्या होत्या. स्नानगृहाचा तळ हा पक्क्या विटांनी बांधलेला होता. स्नानगृह कशी होती ते पण सांगितलं बघा, पटक्या विटानं बांधलेला होता व यातून पाणी झिरपू नये म्हणून तळाशी चारखोलचा थर या ठिकाणी लावलेला आहे. चारखोल लक्षात घ्या, चारखोलचा थर जो आहे तो या ठिकाणी टाकला जात. या स्नानगृहात विहिरीतून स्वच्छ पाणी सोडण्याची व्यवस्था करण्यात आली होती व याच प्रकारे स्नानगृहातील अस्वच्छ पाणी बाहेर सोडण्यासाठी नाल्यांची व्यवस्था करण्यात आलेली होती. तर या पद्धतीचं एकदम छान पद्धतीचं एक्सप्लेनेशन ज्याला आपण म्हणतो, जे उत्तरामध्ये अभिप्रेत या ठिकाणी आहे, तर ते एक्सप्लेनेशन इथे या ठिकाणी उत्तरामध्ये आलेलं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे ना, त्यामुळे व्यवस्थित या ठिकाणी हे पाहून घ्या. पुढे बघा, अशा याच प्रकारे स्नानगृहातील अस्वच्छ पाणी बाहेर सोडण्यासाठी नाल्यांची व्यवस्था केली गेली होती. स्नानगृहाच्या चहूबाजूला खोल्या बांधल्या होत्या व याच ठिकाणी अग्निकुंड देखील आढळलं. म्हणजे तुम्हाला इथे या ठिकाणी मी मुद्दा सांगितला होता की तुम्हाला या ठिकाणी अग्निकुंडाबद्दल या ठिकाणी माहिती द्यायची आहे, त्याचबरोबर स्नानगृहाबद्दलची माहिती द्यायची आहे, नगररचनेची माहिती द्यायची, घरांची माहिती द्यायची, रस्त्यांची माहिती द्यायची, हे सगळे मुद्दे आले बघा. ठीक आहे ना, अग्निकुंड आढळले आहे त्यांचा धार्मिक विधीसाठी उपयोग या ठिकाणी होत होता. तसंच अग्निकुंड कालीबंगा या ठिकाणी सुद्धा आढळले. म्हणजे कुठे ते आढळलेलं आहे हे पण इथे या ठिकाणी मांडलेलं आहे. म्हणजे हा मुद्दा किती इम्पॉर्टंट आहे लक्षात घ्या. अशा पद्धतीने फॅक्च्युअल डेटा जो आहे तो याच्यामध्ये ऍड त्यांनी केलेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे खूप बेस्ट पद्धतीने लिहिला. पुढे बघा, मोहनजोदडो येथील विटांनी बांधलेलं विविध धान्य कोठार आढळलं. म्हणजे धान्य गोदामाबद्दल पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं, तर हा पण मुद्दा तुमचा या ठिकाणी आला पाहिजे. पॅराग्राफ बदललाय बघा, त्यांनी पॅराग्राफ बदलला आणि नंतर धान्य कोठार याबद्दल या ठिकाणी दिलेलं आहे. तर यात धान्याचा संग्रह करून ठेवण्यात येत असे व यात सूर्यप्रकाश येण्यासाठी तिरप्या खाचा केलेल्या आहे. सूर्यप्रकाश येण्यासाठी तिरप्या खाचा केलेल्या आहेत. गहू ज्वारीला लागलेला भुसा दूर करण्यासाठी अंतभंडाराच्या दक्षिणेकडे विटांची गोल चबुतरा देखील बांधण्यात आली होती. या प्रकारचं या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे ना, तर गोल चबुतरा देखील या ठिकाणी बांधण्यात आलेली होती. आणि मग शेवटी बघा कन्क्लुजन करताना काय दिलं. आता हे सगळे मुद्दे आले, म्हणजे काय काय मुद्दे आले, नाले, नगररचना आली, तिथली घरं आली, रस्ते या ठिकाणी आलेले आहेत, याचबरोबर या ठिकाणी तिथली स्नानगृह आलेली आहे, धान्य गोदाम या ठिकाणी आलेले आहेत. ते सगळे घटक जे सांगितले होते ते सगळे या ठिकाणी आले. आणि आता कन्क्लुजन या ठिकाणी तो करतो, निष्कर्ष बघा. प्रस्तावना 30 शब्दांमध्ये 25 यांनी 20 शब्दांमध्ये केली, थोडंसं अजून वाढले पाहिजे, अजून 8-10 शब्द ऍड केले असते चालले असते, परंतु हरकत नाही. असं नाहीये की 250 म्हणजे 250 चालतंय, 220 जरी तुम्ही केले, 230 जरी केली तर काय फरक पडणार नाहीये. परंतु अजून मला असं वाटतं की याच्यामध्ये अजून 2-4 मुद्दे या ठिकाणी ऍड करायला हवे होते, म्हणजे अजून 2-4 मुद्दे 10 किंवा 12 शब्द याच्यामध्ये ऍड करायला हवे होते. ठीक आहे, तरी व्यवस्थितरित्या केलेला आहे एंड. अशा पद्धतीनं हडप्पाकालीन वास्तुकलेची ठळक वैशिष्ट्य आढळून येतात व ही अतिशय प्रगत व व्यापार केंद्री अर्थव्यवस्था, सुव्यवस्थित नगर रचना व विकसित संस्कृती भारतात उदयास आली होती. विषय संपला. ठीक आहे ना. आता हे भूषणचं लिखाण आहे, लक्षात घ्या. हे 22 वर्षाचा विद्यार्थी आहे आणि हा विद्यार्थी अशा पद्धतीने चांगलं प्रेझेंटेशन जर करू शकतो तर तुम्ही पण करू शकता, लक्षात घ्या. आणि जर तुम्ही इतिहास या विषयाला लाईटली घेतलं तर लक्षात घ्या, यासारखे विद्यार्थी बाजी मारून जाणार आहे आणि यांना रिझल्ट येणार आहे. 22व्या वर्षी हा विद्यार्थी पोस्ट काढू शकतो, लक्षात घ्या. या पद्धतीचं मला तुम्हाला हेच सांगायचं की थोडंसं स्वतःला या ठिकाणी धीरगंभीर या ठिकाणी बनवा. जे राज्यसेवेच्या मेन्सला विद्यार्थी आहेत आता 2025ला, हा विद्यार्थी तर 2026 ची तयारी करतोय, परंतु लिखाण या पद्धतीचं करतोय, लक्षात घ्या. हा विद्यार्थी 2025च्या मेन्सला जर असता तर कदाचित रिझल्ट पण या ठिकाणी त्यांनी आत्ताच यावर्षी दिला असता. परंतु लक्षात घ्या, जे विद्यार्थी 2025ला आहे त्या विद्यार्थ्यांनी फक्त कंटेंट ग्रहण करू नका, तर तो लिखाणाच्या स्वरूपामध्ये व्यक्त पण या ठिकाणी झाला पाहिजे. मी वारंवार या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, तुम्ही इतिहासाचे प्रश्न लिहा आणि हे प्रश्न लिहून मला जरूर या ठिकाणी पाठवा. तुम्हाला वेळ नसेल तर व्हॉट्सअपला पाठवा आणि जर का तुम्हाला वेळ असेल तर आपलं जे ऑफलाईन सेंटर आहे परिवर्तन टिळक रोड या ठिकाणी, तर तिथं ते मला आणून द्या. मी तुमचे ते प्रश्न या ठिकाणी चेक करून या ठिकाणी देईल, लक्षात घ्या. त्याच्यासाठी कुठले काही चार्जेस वगैरे काही मी घेणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे पेपर लिहा आणि पेपर चेक करून माझ्याकडनं या ठिकाणी घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी आपण कुठे थांबलेलो आहे ते या ठिकाणी इथं लक्षात येऊ शकतं. ठीक आहे ना. तर आपली या पद्धतीची ही जी बॅच आहे त्या बॅचमध्ये हा विद्यार्थी तो या पद्धतीने लिहितोय, हे फक्त मला तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं होतं. तर पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी आव्हान करतो की इतिहास GS1 ला इतकं लाईटली या ठिकाणी घेऊ नका. इतिहास काय वाचून समजतो, इतिहास काय ठीक आहे मला तर माहितीच आहे, मी एन्शंट वाचलाय, मी मिडिवल वाचलाय, मॉडर्न तर काय मला माहितीच आहे. अशा आविर्भावामध्ये राहू नका. जेव्हा प्रत्यक्षरित्या लिहायची संधी येते तेव्हा मात्र आपले प्रॉब्लेम होतात, हे मी बरंच पाहिलं. तर हा विद्यार्थ्याचा जो आहे त्याचा अप्रोच आणि त्याचं लिखाण शैली मला आवडली, ती तुम्हाला या ठिकाणी दाखवायची होती. बस याच्यासाठी हा व्हिडिओ आपण या ठिकाणी केला. एकदा व्यवस्थित पहा आणि त्या पद्धतीने स्वतः देखील लिहिण्याचा प्रयत्न जरूर या ठिकाणी करा. थांबूया, भेटूया नंतरच्या सत्रात. धन्यवाद. Thank you.